नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपल्या सगळ्यांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एक छानशा नवीन व्लॉगमध्ये. तर तुमची जयू बाहेर येऊन बसलेली आहे. आज धुलिवंदन आहे. धुलिवंदनच्या होळीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा आपल्या यूट्यूब परिवाराला. तर अं, तुम्हाला सांगते, आता शे म्हणजे सगळं कामं झाले, झोपलेत म्हणलेच ते बसलेत आणि टी व्ही बघायला लागलेत. थ्रेडिंग खूप वाढलेलं आहे. तुम्ही इथली ह- होळी बघा, तुम्हाला त्यात बघायला भेटल. कारण बायका आल्या होत्या आणि तुमच्या जावाई बापूंना तर बायकांनीच भरवलं. लय हसले म्हणजे लय. आणि तिथे ती कापत पण होते, थरथर थरथर कापत होते. म्हणजे काय बायका आहे ती, म्हणते ती मिल गए म्हणले ते आणि चेहऱ्यावर लावलं असं. म्हणजे क्या हुआ? हां, सोनूचा आवाज पण आजकाल मोठा होतोय ना. लय ऊन पडलं, एक मिनिट दाखवते तुम्हाला. आणि हे बघा, ऊन लय आहे. सगळ्यांचे कपडे सुकलेले आहेत बाहेर आणि थरथर कापते. म्हणते जयू कसल्या बायका, आपल्याकडं असं कोण करणार नाही. आणि मग आता आतापर्यंत कोणच करत नाही असं, हेच नवं. तर अं, बघा पकडलंय. त्या बायका बायका खेळत होत्या ना, मग सामान आणाय गेले होते काहीतरी. त्यावेळी तुमच्या जावाईना पकडून कलर लावला त्या बायकांनी. म्हणते ती साहब रुक रुक रुको. ह्यांना वाटलं ना माटी बिमाटी न नाही नाही बोलले, ते बोलत होते. तरी पण ह्यांना वाटलं एवढे करते तर एखादं ही करून घेऊ, म्हणजे टीका बिका लावतेली. त्यांनी तर पूर्णच ही केलेलं. म्हणते तसलं दाखवायचं असतं वे. आणि काय बायका असं म्हणतात. तर इथली होळी थोडी बघून घ्या, तुम्हाला सांगते मी बघा.
देखो ये सब होली खेल रहे हैं. आप सभी देख सकते हैं ना, ये होली खेल रहा है.
ये देखो कैसे खेल रहे हैं, आप सभी देख सकते हैं ना, यहाँ पे सारा कलर वगैरह है, सब खेल रहे हैं.
कलर पडलेत, मुलं लय खेळत होती मुलं, आहे का नाही खेळत होती. सगळीकडे आपला पोछा पडलाय, रात्री हवा आलेली. इथं चाललेत काम सर.
सबको हैप्पी होली.
हे बघा, हा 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 इकडे बघा मुलं कशी खेळतात. आपल्याकडची रंगपंचमी वेगळी. हे बघा मुलं बघा खेळायला लागलेत. बघा बघा मुलं, हे बघा टीम त्यांची, बघा बघा. हे की सर खेळ रे. आता बायका पण लय खेळतात. इथं काय माहित काय झालंय, इथं कोण खेळत नाही, पण लय खेळते. बघा लय हुशार झालं खेळायला. सोनू पिल्लू आत्ता शूटून आले.
हाँ, सब वाइट कपड़े क्यों बर्बाद कर रहे हैं?
ऐसे करते, व्हाइट पे पहनते ना तब मजा आता है. <coughs> सोनू पिलूला किती म्हणलं गायूला घेऊन जावा, गायूला सोडलं होतं नेऊन. गायू अशी पळत होती का नाही महागारी, नको म्हणती, कारण का मुलं मोठी आणि ती पिचकाऱ्या मारेन हिन ती तिला आवडत नाही गायूला, म्हणजे लहान आहे ना. मग घरातच कलर लावलेल थोडं थोडं त्यांना. आणि शेजारची आलेली माझ्यापाशी आणि आलेली जेवढे एक दोन आहेत, बाकीच्या सुट्टीला गेले. ती बघा ही सुट्टीला गेली खालची, आणि माझ्या खालची पण ती पण सुट्टीला गेली. जवळचे आहेत ना, दोन तीन दिवस ऑफिसला सुट्टी असते, मग त्याच्यात जाऊन पण येतात. आपण लांबचं आणि जायचं तरी कुठं, आपण कोणाच्या घरी जायचं नाही जायचं, आपलं हेच घर हे सगळं आपलं परिवार म्हणायचं आणि इथं बसायचं. तर बसले मी, ऊन खूप आहे, थंड वाजत होती आत म्हणून बाहेर येऊन बसले. बाहेर आली तर ऊन लागतंय. तर होळी खेळले जावई बापू, आज मी लय चिडवणार, वर्षभर चिडवीन बघा आता, खरंच वर्षभर चिडवीन. तुम मला ते व्हिडिओ बनवायचा होता चोरून, पण त्यांनी बनवून दिला नाही. म्हणजे असलं पण दाखवायचं असतं वे, बायकाने लावलेत म्हणतात. आणि बघा बाय त्यांना वाटलं एक टीका बिका लावतेली, त्यांनी तर पूर्ण टीका न त्यांचा चेहरा दाखवण्याचा लायकीचा ठेवला नव्हता एवढा. मी म्हणते एवढं कलर कुठून खेळून आला? ते म्हणते अगं बायका कसल्या आहेत बघ, बायानी लावले इथल्या लेडीजनी. तर मी म्हटलं खरं खरंच की जाऊन बघ की, मला बोलवत होते, म्हटलं मी गेली नाही आणि तुम्ही गेलाय वे. मग म्हणलं ठीक आहे राहून द्या, काय नाही. देवपूजा वगैरे केली, मग मुलांनाही केलं, मुलांनी पण केली. आणि मग जेवण वगैरे केलं आणि बाहेर बसली. माने लई डोकं खातेत. तर चला, गायू हाय, गायू बसले. लय म्हणजे लय मजा करत असते तिघं पण. काम कमी आणि त्यांची बडबड जास्त. आणि खाल खालच्याच घरात का नाही ती खेळत होती मुलं. मी जा म्हणलं, माणसं पण होती, मुलं पण होती, जा म्हणते तरी जाईना झालेत मुलं. काय जबरदस्ती नाही. सोनूचे पप्पा म्हणले, जावाई बापू, इथं जबरदस्ती नको करू, खूप बेकार वातावरण आहे, पोल्युशन खूप आहे, असं नाही पाठवायचं. आणि कसलं कलर, काय कलर, आमच्या पहिलेच सर्वांची तब्येत खराब आहे, त्याच्यात अजून होईल म्हणून हे केलं नाही. तर चला, काळजी घ्या. मीना मावशीने खूप छान छान फोटो पाठवलेत होळी खेळून. वहिनी, दादा, ताईंच्या बरोबर व्हिडिओ कॉलवर बोलले ती, परत अं, काकांसोबत, मावशी, सर्वांचा म्हणजे पुरा परिवाराचा फोटो पाठवलाय मावशी. खूप छान फोटो आहेत. तर चला, काळजी घ्या सर्वजण आणि असेच लाड, प्रेम, आशीर्वाद राहू द्या. आपली होळी, अजून एक होळी असतो. जयू क- किती म्हातारी होती काय माहीत. <laughs> तर चला, काळजी घ्या. धन्यवाद.